नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घराच्या प्रवेश द्वारावर गणपती असावा की नसावा? तुम्ही सुद्धा तुमच्या घराच्या बाहेर मुख्य दार जे आपले असते, मुख्य दरवाजा, त्याच्यावर आपण गणपती लावत असतो. आपण म्हणजे बरेचसे लोक लावत असतात आणि बऱ्याचशा लोकांनी तो गणपती लावला सुद्धा असेल. तर हे बरोबर आहे की चुकीचं? तो गणपती तिथे असावा की नसावा, याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, गणपती मुख्य प्रवेश द्वारावर आपण जेव्हा लावतो बाहेरून, तेव्हा आपण त्या गणपतीला द्वारपाल करतो असं समजलं जातं. गणपती बाहेरून लावला म्हणजे गणपती द्वारपाल झाला आणि याचे उलट परिणाम होता आणि हे चांगलं समजलं जात नाही, हे अशुभ मानलं जातं. बरेचसे लोक लावतात पण त्यांना यांच्या मागचं माहिती नसतं की आपण गणपतीला द्वारपाल नाही करायचं. म्हणजे गणपती मुख्य दाराच्या वर बाहेरून अजिबात लावायचा नाही. याचे उलट परिणाम होतात. जसं घरात कलह होईल, शांतता भंग होईल, वादविवाद होतील, नवरा बायकोचे न पटणे इत्यादी दोष आपल्यावर होऊ शकतात, आपल्या घरात होऊ शकतात. म्हणून गणपती मुख्य दाराच्या बाहेर न लावता मग तो कुठे लावावा? तर तो घराच्या आत लावावा. जसं आपलं घराचं मुख्य दार आहे, मुख्य दरवाजा आहे, तर आतून लावा, आतून वरच्या बाजूला लावा. म्हणजे गणपती आपल्या घरात प्रवेश करत आहेत असं दिसायला पाहिजे, आतून लावा. आणि तुम्हाला बाहेरून काही लावायचंच असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या रक्षणासाठी, तुमच्या सुरक्षेसाठी तुम्ही हनुमानाची म्हणजेच पंचमुखी हनुमानाचा फोटो किंवा पंचमुखी हनुमानाची प्रतिमा बाहेरून लावावी. जिथे गणपती आपण लावतो घराच्या मुख्य दाराच्या वर, तिथे तुम्ही पंचमुखी हनुमान लावा आणि घराच्या आतून गणपती लावावा. नक्की हे काम करा, सगळं काही शुभ होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.